त्याच्यानंतर माझी आई, तिला कॅन्सर पेशंट आहे. माझ्या तिन्ही मावशी, त्यांनी सांगितलं असेल, कॅन्सरनी गेल्या. माझ्या आईला मी स्वतः 8 ते 10 लाख रुपये खर्च केलाय. त्या म्हणजे चव्हाण, एक चव्हाणला वगैरे काकांना ओळखतात वगैरे. 10 लाख रुपये जेव्हा मी खर्च करताना दोन्ही भावांनी, भावजाईंनी कुणी त्याच्यात एक रुपयाची मला मदत केली नाही. समोर रुपये तर तुम्ही एक रुपया जरी लावला असेल तर मी मान्य करतो. ते ठीक आहे. माझ्या भावाला जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून मी सासरवाडीत आहे. त्या दिवसापासून त्यांचा आमचा काही एक संबंध नव्हता. यांनी 18 वर्षापूर्वी कुठल्या गोष्टीची वाच्यता केली नाही. आम्ही पण एकदा त्या गोष्टीची म्हटलं, आईला खर्च 8-10 लाख रुपये जो काय झाला, मला एक रुपया द्या. ही वाच्यता मी त्यांच्याकडे आजपर्यंत केली नाही. तिच्या नवऱ्याचा 2 वर्षापूर्वी ऍक्सिडेंट झाला, तेव्हा पण माझा सख्खा भाऊ म्हणून मी त्याचं एकूण एक केलं, एक रुपया त्यांना दिला नाही. इव्हन दुखवटा वगैरे आला तेव्हा पण मी जेवणा बिवणासाठी माहिती तो पण मी काय खर्च घेतला नाही, काय नाही. परत तुम्ही मगाशी फोनवरती बोललात की 10,000 रुपये तुम्ही देऊन येऊन विषय मिटवताय. अशातला विषय नाही. मी माझ्या भावाला 2 महिने झाले, पोरांना खुशाली म्हणून फोन केला, म्हटलं बाबांना तुझ्या 2 महिने झाले, तुम्ही बरे आहात ना, सगळं सगळं व्यवस्थित चालू आहे? हो काका, सगळं व्यवस्थित चालू आहे, फक्त मी ज्ञान साधनामध्ये ऍडमिशन घेतलंय, 35,000 रुपये फी बाकी आहे, त्याचा काळजी करू नकोस. त्यांना बोल काय डिस्काउंट भेटेल का फी मध्ये? तिने सांगितलं डिस्काउंट नाही भेटणार. मी म्हटलं त्यांना बोला काय दुसरी काय म्हणजे हे आहे का? ते बोलले आम्ही फी भरायला सवलत देऊ. बोलले ठीक आहे. तिने सांगितलं काका 5,000 भरले, 20,000 बाकी आहे. मी म्हटलं त्यांना 3 टप्प्यात भरू, 10,000 रुपये मी तुला आज देतो, 10,000 रुपये 2-3 महिन्यांनी घे, 10,000 रुपये 2-3 महिन्यांनी घे. जसं यांना सांगितलं की तुम्ही 10,000 रुपये देऊन तिला पटवताय, अशातला काही विषय नाही. हिची तब्येत काळजी सगळं सगळं आम्ही विचारपूस करतो. हिने ज्या दिवशी रूम विकली त्या दिवशी मला फोन करून विचारलं तुम्ही रूम विकली? मी म्हटलं हो विकली, भावजाईच्या नावावरती होती रूम विकली, पैसे कुठे आहेत? मी म्हटलं बघ असं तू डायरेक्ट विचारू शकत नाही, रूम माझ्याही नावावरती नाही, रूम माझ्या भावजाईच्या नावावरती. तू म्हटलं हे विचारणे असं डायरेक्ट नाही, तू तिच्याशी बोल किंवा घरी येऊन बोल. ही त्या दिवसापासून घरी आली नाही, हिने ठाण्यातला एकही पोलीस स्टेशन सोडला नाही, माझ्या एकही रिलेटिव्हला फोन करायची की थांबली नाही. पण तिला असं एका शब्दाने वाटलं नाही की माझ्या घरात येऊन माझ्याशी बसून बोलावं, तिचा प्रॉब्लेम माझ्याशी बसून सॉल्व्ह होईल की इतर कोणाशी बसून सॉल्व्ह होईल, याच्याबद्दलही तिने एका शब्दाने काही केलं नाही. माझ्या भावाला 3 वर्षापूर्वी गणपतीमध्ये डॉक्टरने ऍडमिट केलं.
एक काम कर, ते म्हणतायत ना तसं त्यांच्याजवळ बस, काय कसा काय तुमचा फैसला होतो तो बघा, आणि तो जर झाला नाही तर तू इथे बस.
आणि दुसरी
ऐका नाही, नाही, त्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही शेवटी तुझीच मुलगी आहे, भाऊ गेला ठीक आहे, पण मुलांसाठी तुला पण काहीतरी करायची इच्छा आहे. या गोष्टीचं आता एक वाक्य ऐकलं, पण इन्व्हेस्ट करायला गेला तर तू असं समज तुमच्याकडे नाही, तुझ्या मुलांसाठी, तुझ्या पुत्रांसाठी.
मुलांसाठी
एक मुलगा किती लहान, म्हणजे हे
मी ताई तुम्हाला शब्द देतो, मी यांना ओळखतो चांगला, यांच्याबरोबर मी प्रवास पण केलाय, मी यांना घेऊन पण गेलोय, हे ओळखतात मला. मी यांच्यासमोर शब्द देऊन सांगतो, हिला मी बहिणीसारखं ठेवेन आणि ते दोन पोरं आहेत ना, मी माझ्या भावासारखं ठेवेन. पण यांनी जो विषय जो केलाय ना माझ्या हक्काचा, माहिती माझं पण नाही आहे.
विषय संपला ना, आता विषय संपला
एक तुला मी सांगते, हे बघ, आता ती बाहेर फिरत असताना ऐक, तुला सांगते, मी एक सांगणार, ही एक सांगणार, ही एक सांगणार, ही तिच्या डोक्याने चाललेली नाही, कळलं ना?
हा बस, मी तुम्हाला शब्द देतो. हा,
आणि ज्या वेळेला अशी परिस्थिती होते ना तेव्हा ती गोंधळलेली होते. तर हे तुझ्या घरचं मॅटर आहे, बाहेर जायला देऊ नकोस आणि तुझ्या तिघांनाही सांभाळण्याची जबाबदारी.
हो, मी जबाबदारी घेतो.
निखिल, असं थोडं माहिती काय काय म्हणताय निखिल आहे आता तू?
हा,
हा हा काय झालं? कुठे राहता? जवाहरनगर, कोकण 2.
जवाहर नगर.
बरं. इथे कोण आहे आपलं विभाग प्रमुख कोण आहे माहिती आहे? शिवसेनेचं जयदीपच आहे ना, दुसरंच आहे.
जेरीच आहे. हा,
हा. आणि हे कोण आहे नगरसेवक आता तिथे माहिती आहे? त्याची बायको आहे ना जयश्री, जयश्री आहे ना?
जेरीची वाईफ आहे. जयश्री काय नाव
माहिती आहे का भाऊ? हो. हा. आणि
आणि ते सणाच्या वाईफ आहे त्यांची पण.
हा ईशान त्या पॅनलमध्ये आहे.
हा, हा.
बरं. किती वर्ष राहताय तिकडे?
मला तर आयुष्य 25 वर्ष झाले.
तुला तुमचं लिगली आहे ना घर बीर कसं आहे?
लीगली आहे.
कसं घर आहे तुमचं जवाहरनगरला?
हा, चॉल आहे, प्रॉपर चॉल आहे.
चॉल
म्हणजे 110 घर असते.
घर आहे.
ही MP गव्हर्नमेंटची जागा आहे.
हा,
MP government.
Private
तुम्हाला महापालिकेने तिथे पाण्याची सोय केली, लाईन आहे, फक्त वेळेवर येत नाही.
सगळे केले, सगळे केले. हा, वेळेवरती येत पण नाही. आणि तुम्ही सांगितलं ना, ते लोक आम्हाला सांगतात की हा ठीक आहे, तुम्ही जावा, आम्ही करून देणार.
कोण होतं
TMC वाले.
तिथे? कोण आहे TMCचं? कोण आहे?
त्यांच्या नाव नाही माहिती. आणि ते कसं आहे, ते बोलतात हा ठीक आहे तुम्ही जावा मी सोडेन. पण रात्री आता कसं ते लोक आधी टायमिंग देतात, सकाळी 5 वाजता टायमिंग आहे आणि 7 वाजता पाणी द्यायचं टायमिंग आहे. पण ते लोक सकाळी पण 1 तास देतात ते पाणी आणि संध्याकाळी पण 1 तास देतात.
म्हणजे काय?
म्हणजे 24 तास मध्ये फक्त 2 तास पाणी येतं.
2 तास
हा, पाणी वाढून पाहिजे, वाढून पाहिजे. आणि ते लोक कसं आता 2 महिने झाले, ते लोक 2 वाजता देतात ते पाणी रात्री.
रात्री 2 वाजता देते पाणी.
हा,
इसमें आधे लोग तो पानी नहीं देते हैं और आधा जो लाइन है।
पहले 5 बजे ही आता.
4 बजे आता था।
संध्याकाळी 5 वाजता. सचिन, सचिन, मोबाईल दे रे मला.
मी बिल बनवून दिले टॉयलेट 8 वर्ष आधी आणि पाणी 24 तास होतं.
आधी पाणी पण 24 तास होतं.